ऐकलेलं आहे, तुम्ही संबंधित अधिकाऱ्याशी बोललेले आहात.
या जवळ.
अधिकारी काय म्हणाले आणि तुमची मागणी काय आहे?
वाणी साहेब, तो की प्रतिनिधी म्हणाले होते, जोपर्यंत NH हायवेचा रस्ता सुरळीत, त्याचं कॉन्क्रिटीकरण व्यवस्थित होत नाही तोपर्यंत डुंबरवाडी टोल नाका सुरू करायचा नाही. मग हा टोल नाका सुरू झाला कसा? याला कोणाचं माध्यम आलं? टोल नाका सुरू होण्यामागची कारण काय? वाणी साहेब, बरंच काय बोलण्यासारखं आहे.
टोल नाका शासनाने चालू केलाय, या ठेकेदाराने ठेका घेतलाय, तुमची मागणी काय आहे?
वाणी साहेब, माझी सगळ्यात महत्वाची मागणी की आज जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक, शेतकरी वर्ग हा सदर रस्त्यावरून आपल्या शेतीच्या मालाची ने आण करतोय. कुणाची थ्री व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, ट्रॅक्टर असेल, पिवळ्या टी परमिटच्या गाड्या असतील, त्यांनाही आता 50% टोल आकारण्याचं शासनाने नियमावली जाहीर केलंय. मी पेंढारकर साहेबांशी बोललो, त्यांना विनंती केली की साहेब, जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना मागील 15 वर्षापासून टोल 350 रुपये महिन्याचा पास नव्हता. मग आता 2025 साहेब, आम्ही स्वतः आमच्या गाड्या घेऊन जातोय.
नव्हतं याला पुरावा काय? हो, इथलं आहे का कर्मचारी एखादं कोणी?
आम्ही स्वतः वाणी साहेब
हो, थांबा, थांबा. कर्मचाऱ्यांना विचारू तुम्ही म्हणाल काय?
स्वतः गाड्या घेऊन गेलोय.
मला कर्मचाऱ्यांना विचारू द्या ना.
आमच्या गाड्यांना आम्ही कुठे 350 रुपयाचा महिन्याचा पास काढलेला नाही आणि इथून पुढे सुद्धा साहेब आम्ही आता पास काढणार नाहीये. हा भुर्दंडा जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना कशासाठी?
याच्या अगोदर किती दिवसापासून फ्री होता?
फ्रीच आहे पहिल्यापासून. जेव्हापासून टोल चालू झालाय तेव्हापासून 350 रुपयाचा मासिक पास नाही. 2025 ला यांनी हा चालू केला आहे, कंपल्सरी चालू केलाय. कशासाठी चालू केलाय साहेब? आमची विनंती आहे, अजूनही आम्ही टोलच्या ठेकेदारांना विनंती करतोय की तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्याला, सर्वसामान्य नागरिकांना महिन्याचा 350 रुपये पास कंपल्सरी करू नका. टोलला तुम्ही जे 60 रुपये घेता, 120 घेता, 90 घेता, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक, शेतकऱ्यांसाठी हा टोल फ्री राहिला पाहिजे. कारण जर तुम्ही महिन्याला 350 रुपये पासाचे केले तर सर्वसामान्य नागरिक पैसे भरणार कुठून साहेब? त्याला दिवसातनं 2 वेळा जायचे, दिवसातनं त्याच्या शेताच्या मालाची वाहतूक करायची, तर वाणी साहेब, आमची विनंती आहे की सदर टोल हा जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांसाठी मासिक पास 350 रुपयाचा रद्द झाला पाहिजे, बंद झाला पाहिजे, ही विनंती आहे.
जर नाही बंद झाला तर?
तर पुढची दिशा साहेब आम्ही ठरवू. आम्ही त्यावेळेला शेतकरी संघटनेच्या माध्यमातून एकत्र येऊ.
किती दिवस वाट पाहणार?
एक 2 ते 3 दिवसामध्ये जर याचा निर्णय यांनी दिला नाही 3 दिवसामध्ये, तर आम्ही त्यासाठी उग्र आंदोलन करू की बाबांनो, जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना 350 रुपयाचा महिन्याचा पास घेऊ नका, ही आम्ही विनंती करतोय साहेब, आजही विनंती करतोय.
लोकप्रतिनिधींकडे काय मागणी?
लोकप्रतिनिधींना हे सांगतोय ना आम्ही की मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना 350 रुपयाचा पास नव्हता.
तेव्हा अतुल बेनके आमदार होते, आता आमदार बदलले.
साहेब, आमदार बदलले तर टोल बदलला का? टोल बदलला तर ठेकेदार बदलला, ठेकेदार बदलला तर नियमावली बदलली का?
मागणी काय?
साहेब, जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक जागेवरच आहे, शेतकरी जागेवरच आहे. आज शेतकऱ्यांची अवस्था काय आहे? शेतातल्या शेतकऱ्याला काय मिळतंय? आज शेतकरी कंगाल झाला साहेब, अवकाळी पाऊस पडलाय, शेतीतलं मालांचं नुकसान झालंय आणि परत तुम्ही आता ह्या टोलचं परत 350 रुपये प्रत्येक महिन्याला चालू केलेत. शेतकऱ्यांनी भरायचे कुठून? सर्वसामान्य नागरिकांनी भरायचे कुठून? मी आजही जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना विनंती करतोय की साहेब, आपण पुढाकार घेऊन जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना 350 रुपये महिन्याचा जो पास आपण टोलच्या ठेकेदाराने सुरू केला तो बंद करण्यात यावा, ही विनंती करतोय साहेब.
तुम्ही काय सांगाल? याच्या अगोदर टोल घेत नव्हते असं यांचं म्हणणं आहे.
सर, आम्ही तर NHAच्या गाईडलाईननुसारच काम करतोय.
पण याच्या अगोदर जर घेत नव्हते, तुम्ही घेताय मग लोकांचा रोष निर्माण होणार.
हा. हो, नाही, रोष निर्माण होणं बरोबर आहे, पण आमच्याकडे तसं नोटिफिकेशन शासनाचं, तसं GR आहे, आमच्याकडे वर्क ऑर्डर आहे, तर आम्ही त्या पद्धतीने काम करणार सर.
काय सांगाल तुम्ही आता?
वाणी साहेब, NH 61च्या नॅशनल हायवेच्या प्रमाणे त्यांना आम्ही टोल घेतोय, पण NH 61 national highway आज रस्ता अर्धवट असताना त्याचं कॉन्क्रिटीकरण न होता आज तुम्ही टोल चालू केलाय, त्याबद्दल आम्ही काही बोलत नाही. आमची मागणी एकच आहे वाणी साहेब की जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना महिन्याचा 350 रुपयाचा जो आपण पास घेणार आहात तो पास बंद झाला पाहिजे. ते कंपल्सरी ते केलं नाही पाहिजे ठेकेदाराने.
जुन्नर तालुक्यातील वाहन चालकांना या रस्त्याने ये जा करणाऱ्यांना काय आव्हान?
मी सर्वसामान्य नागरिकांना आवाहन करतोय की आपल्या गाडीचं RC book, आपलं आधार कार्ड त्यांना टोलवर दाखवा, वाट घालू नका आणि प्रेमाने निघून जा.
अनेक वेळा तुमची मागणी नेमकी काय आहे?
साहेब, माझी हे जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधीकडे अशी मागणी आहे की आमदार साहेब तुम्ही जातीने लक्ष घालून जुन्नर तालुका हा टोलमुक्त झाला पाहिजे. आणि आज आपण जे मासिक पास 350 रुपयाचा जो सुरू केला आहे तो जुन्नर तालुक्यासाठी बंद झाला पाहिजे. सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना हा टोलमुक्त झाला पाहिजे आणि जुन्नर तालुका हा टोलमुक्त झाला पाहिजे. जुन्नर तालुका टोलमुक्त जुन्नर तालुका टोलमुक्त जुन्नर तालुका टोलमुक्त
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
नाही, तो कुठलाही माल असो, भाजीपाला असो, ऊस असो, काही असो, ते वाहन फ्री.
म्हणजे कोणाकोणाला फ्री? ट्रॅक्टर आणि तीन चाकी वाहन.
हां, tractor, three wheeler, two wheeler.
सगळं.
Naresh Shiva Ganesh.
आपण जे जुन्नर तालुक्यातील लोक आहेत स्थानिक, त्यांच्याकडे 350 रुपये आपण पर मंथ आकारतो, तर कशाच्या आधारे?
हां हां, बरोबर. तो NHAIची गाईडलाईन आहे सर, ती 350 रुपयाची मंथली पास.
आणि शेतकरी जर शेतीचा माल घेऊन जात असेल तर त्याला फ्री?
हां, नाही, जर कमर्शियल गाडी असेल त्याला 50% ऑफ आहे.
आणि समजा मी शेतकरी आहे, माझा ऊस आहे आणि या रस्त्याने मला न्यायचं आहे, तर फ्री नाही?
हां, बरोबर. नाही सर,
अरे मगाशी साहेब फ्री म्हणाले.
नाही नाही, जर कमर्शियल गाडी असेल त्याला टोल लागणार सर.
आता 350 रुपये जे तुम्ही आकारणार, त्या वाहन चालकाने तुमच्याकडे कुठले पेपर जमा करायचे?
Aadhaar card, RC.
आता 350 का कधीपासून तुम्ही आकारता?
15 तारखेपासून.
आता तुमचं जे टोल नाक्याचा ठेका घेतलाय हा किती वर्षासाठी आहे?
3 महिन्यासाठी.